पहिले सीझनचा पहिला खुबा सुरजच्या जाय मूर्त. हा बाबा बाबा देवणार चिकू कधी आहे अजून?
बाय बघ. एक पट्टी.
अरे बाय, वेली वेली वेली.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशिगाव, स्वागत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय खुब्याना एक वर्षानंतर आणि आता वाजले सकाळचे 8. बघा, तुम्हाला दाखवतो, आमचा गडी एक उतरलेला आहे पाण्यात. यो बघा, पहिलीच असो आता वरती येणार आहे. आणि यो बघू शकता मित्रा, हे मित्रा.
बोल ना, बोल बोल.
आपल्या करंजाला जायचंय ना खुबे घेऊन. अरे कच आहे मेले.
तू कशा नाही या?
पकडत जावं लागलं डाळ जरा पातळ पातळ आहे.
कमी आहे तापत आहे.
पातळ आहे जरा या. जरा असं लवकर यावं लागलं आपण.
काही नाही, काय झालं?
चालेल, टाइमपास करायचा येतं वर पुढे जाऊ चल.
आपण वाटतंय.
आता आलं, आता आलं.
कच आहे.
झाला नीट कर.
सूरज, पिशवी डायरेक्ट घालणार, पिशवी पहिले घालणार. नीट पकड, पाणी आहे त्यान.
मग असं तर पाणी जाणार आहे का?
तुझेच पाय वरती कर तुझा आहे काहीतरी.
पहिला लॉट.
खराब खराब कार सर काय ते वरी जे असते ते वरती नाही तुझं.
शाही लावली बघ.
पहिला लॉट बघू शकता. कोणाला पाहिजे असेल ना, आम्हाला मेसेज करा.
नको नको.
फक्त घ्यायला या इकडे, फ्री होम डिलिव्हरी नाही. कल्प्या, रेट सांग.
चालतंय.
खुब्यांचा 1 किलो कैसा द्यायचा?
काही नाही, माणूस किती झाली फुकट.
माणूस की खाते फुकाट. मावरा पण देत जा ना, माणूस की खाते मग लोकांना.
अहो, तिथून नाही मग काय काम कसं
जा या सांगितलं ना लोकांना, मग काय मावरा गवत ना, मावरा फुकाट द्यायला चालले.
आता ते पकड दे बाया.
चालता या तुम्ही का काल बघले आता या मेले खूप हा या.
बाई नको रे, उकाले नको रे. कमी आहे बोल.
मित्रांनो, बघू शकता, या जर शिपऱ्या या जर मोठ्या झाल्या असत्या ना, तर आज आमचा दिवस जरा अलग असलं असतं.
काही नाही दिवस
पूल बिल सगळा साफ असला असता.
ताप आहे.
अरे वाहन पक्की जात नाही.
तशी तापू पाणी कधी आहे?
बघूया आवड पाणी पोटा बिम ठेवू पाण्यामध्ये तुझे पाय घुसले
बालदी बिलदी काहीतरी दे.
चालेल का?
टाक टाक कर, मसाला साफ करू, चिकोल ना फिकोल.
हे आपलं काम लवकर होईल. काय जरा हाय बोलताय उभा.
उतर.
तो उतर का नको विचार करतो.
उतर, चल, उतर, चल. चाय काय गाडीची? हा, जा.
तुझ्या आयला.
शिपर्यंत टेप नाही ना, त्या खूप मिळतंय. बरा खूप आहे त्यांच्या विषय आहे. अरे काय काय टेप होते ना, त्या चांगली जागा त्या खूप आहे बघ. काय फायदा काय मला.
बुरी मार्क काला काला येते रे.
तुझी आईसा आहे.
वरी अशी ठेव सांगा ना. ए वरी.
पाच वाले पिशवी भरते का माहिती पण नाही.
हा, लेट होईल आपण लवकर आता.
ए आहे.
काय?
भर भर के, भर भर के.
काय बोलता?
ए मोदा काय आहे डौंडा?
एक ठेव ना, डाऊन येत आहे चल.
वा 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 वा. अरे.
अरे अकरा ये सेंटर तरी.
अकरी एक सगळे करे पडली आया. काय तू कार मी करते आया ना. ही फर आहे रे.
आया तर
आता बघ ते
आता बाजूला लागतं, हे बघ कसे हे बघ.
हे बघ, एक एक चार पाच पाय मेरीला खूप आहे.
खरं हॉलिडे.
काय बोलतात मित्राला इंग्लिश मध्ये? इंग्लिश शिकलास ना बरोबर.
ब्लड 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 काय?
क्लॅम.
Blood clam.
200 रुपये किलो.
नाही नाही, 110चा रेट दिलाय तर बघूया ती 200 200 त्यांतलं होईल.
नाही, अख्खा लॉट देत असेल तर
लॉट असेल तर कमी याच्याने होईल ना.
एकशे साठ
काहीतरी पाहिजे होतं, पिशवी पिशवी काहीतरी पाहिजे होतं.
काय ना पिशवी.
याच्यावर पकडा ना मग एक एक
एकशे पिशवी मारायची.
ऐसा काढतो भोसडीचा काय.
हे बघ सूरज काय.
खंड भरायला लागला.
कोण भरले याच्यात?
गोन व्यास्ती भरल. गोन बघू बघायला काम करते लक्ष राहायचं खूप असला का आला का.
यो माणूस फक्त गावात चिखला न उतरला तो व्हिडिओ घेतोय तो.
काम
उतरू पण शकत नाही, आपल्याला नाही सवय. वा वा वा.
मेली मेली बी खूप पकडा.
बापूस होता काम उतरलास का बस?
मला बोगदा भेटला.
गावा निघून
हा, आम्हाला फक्त दिसला.
मला घालते जाऊ भेटला.
मेन मेन तिला ना ते टाकू नको अरे.
हा.
अरे काम होल आपला रे. अरे गलावा पाणी होत असं काम करते आहे मी.
आता माझा वाटा होईल.
येईल ना, दोन तीन तीन असोन वाटा होते. अरे आज सूरज, तीन तीन असोन वाटा होते बरं.
हा? लांब आहे.
काय काय नुसते धरचे तर बरं.
मला वाटतं पहिल्या दिवशी वाका 150-150 किलो कुठं येतो.
300.
200 200 200 300 किलो.
हजारे यांचे ना कावल्यांचे वरीचा दोन दोन वऱ्यांचे एक टन माल आहे.
अरे उभा आहे.
हा.
अरे उभा आहे.
एक कॅपा मी लावरात अख्खा पोराचा ना आता.
शाणा बघ रा.
दिसतो का आम्ही?
नाही का लागला दिसतच.
म्हणजे काला काला दिसलं ना, म्हणजे मोठी खूप
हा? काला येतोय. तू आयसा या होता होता समोर. अहो दिसला 11 होते.
अरे मना मिळले तू कसं सोडून भेटते.
कुबर येते शिपल्यात.
पोला पोला नाही मग गाडी आहे. आता कधी येतील मग असून.
दाखव रे तुला.
11 एक 5 11 डायरेक्ट. गाडी भरली बघ.
तक्र कैसा येऊ मी आया मी आता ना.
अशी ठेवली अशी बाहेर असं उचल अशी अशी. डेंजर फिनिश.
आले पण.
आहे आहे.
अरे तुझ्या तर पोचत नाही काय ना काय मिळतं लगे बाय मिळलं.
अरे मला वाटलं ये ते शिपऱ्यात मोठ्या अख्खं खुबा या.
टिपरी मला बी वाटलं पाहिजे. हो बघ किती दिलं.
बघायला पाहिजे होतं काहीतरी करणार.
पानं होता चालू होता आता. नाही झाला हे बघ.
ये ना आता ये आई पाय पाय ठेवला लागत नाही.
ये कधी दुर्गा जमल्यान
आई आहे ना माझ्या पायाशी तर ये.
हा येते जा तू ये जा.
काय जायचे तू
आता आया असं टेपची टेप आहे अक्का.
थांब याय, थांब. ही पण बदलून आण मग.
हा
एकाला जेवायला होईल ही असून
माझ्या पायाशी
सांगायचं
आई जवळ बुर पाणी बघ, काचासारखं पाणी आहे, बाहेरचं पाणी.
मग
आहे पण आहे.
सगळे करा मिळतंय ना.
2020चा पाणी आहे ह्यो. 2020चा आहे, कोविडचा पाणी.
तेव्हा मावरा पण होता, आता मावरा काय आहे?
आली बोट बोटीने म्हणून पाणी साफ आहे तो.
मित्रांनो आपल्याला खुबे द्यायचे आहेत आपले करंजाचे मित्र हेमंत गौरीकर यांना.
एक घेऊन गेली.
त्याला उचलं नाही ती.
हा थांब, स्लो मोशन टाका मसाला.
त्याला उचलणारच नाही ती.
डेंजर रा
जिबा केलं लागेल पाहिजे.
जीबी मग आनंद नाही.
बघू का?
येईल का वर की?
नको नको.
अरे सारखा पोहतोय. तांबे तांबे बोलले ते येतोय ते.
वारला रे जाम.
हे केलं होतं बाबा.
खुबा करणार आज, आज जावाला खुबा करणार आज.
हा मग
खुबा रेसिपी आज व्हिडिओ करू तुमच्या घरात.
नको.
मी बी उभं करणार आम्ही पण उभं करणार करणार.
तुमच्या रंग आहे चला.
आमचं नाही करणार, तुमच्या घरात.
<laughs>
<laughs>
मला लय निसायला लागेल त्यांची कचरा बिचरा काय लागेल आपला चिपल चिकुल बिकुल.
व्हिडिओ मध्ये बोलतो बाई. मित्रांनो, आपला कितवा, सहावा सातवा लॉट, सहावा सातवा असेल ना?
सहावा.
अरे पाणी किती होईल या?
म्हणजे या आता काय वैला काम आपला.
पहिले सीझनचा पहिला खुबा सुरक्षा जाय मूर्त. हा बाबा बाबा देवणार चिकूल कधी आहे अजून? बस आहे, चल गावाला वाटायचं आहे.
150 रुपये का गावाला ना आता द्यावा आपल्या मित्राला. वर्ष मग वाट बघली झाली बघा ना. आता वाट बघायची होईल काय.
बोल.
मित्रांनो, नववा लॉट आपला आलेला आहे. जामोन होईल रे.
आहे उभा.
अरे खूप आहे बघ. एक पट्टी.
अरे बाय, वेली वेली वेली.
नाही नाही, तुझ्या आला हात पण लावी नाही ह्यो.
मरस नाही, तुला खुबा पाहिजे, मन थोडी पाहिजे. काय चले चल बस चल.
अच्छा, बस ना, बस
चले बस सर.
कोण भरेल ना?
बस ये नको, चल जाम होईल. वास वास बघ.
बाग.
हे जरा पाऊस काय पाऊस नाही कौशी तर कवट कटी
बाग.
तर मित्रांनो, आता आपण एक खुबे,
आहे बघ काय होय. अक्का भरले कवटाची.
आता आपण एक खुबे मित्रांनो,
हे काट सोडते पाणी काटे पुरी.
कल्प्या जावाला, लिकूला जावाला, मी नाही नेणार, मला या द्यायचेच मित्राला. तर चला आता आपण डिवाइड कर.
नाही तुला बी नाही, तुला बी नाही.
हा म्हणा नको पप्पा, आता मी नाही काय भयंकर.
आवरी पाणी व्हायला गेलं गेले आपण आवरे ही काठी वावरी उघडी होती काल.
लोकेश बद्दल काय बोलू शकतो मित्र?
नाही.
अच्छा पाच देवला बी नाही का रे? त्यांना गोल भरली ती.
जास्त वेळ
बस करा, काय इन करू कपू.
जाम होईल. तर आता आपण खुबा जे मेलेला आहे याच्यामध्ये जे घाण आहे, कच वगैरे, तो सगळा सेपरेट करू आणि आपण आपल्या बंदरात जाऊ. चला
5 लाखात डोलेला मोबाईल आले. ओके.
थांब ना, काला येतो बा.
असं घे निसाला.
मध्ये बी कधी कॉल अजून काल.
किती मिनिटं होईल लागलं
15 मिनिटं होईल.
15 मिनिटं होईल. कल्प्या पैसा नको निसू तुझ्या. एकटीच जाली वाटणी येईल ठीक ना.
जास्त.
हा, आपली वरीन झाली आहे का कल्प्या? टप आहे ना तो आपली वरीन टप. अरे टप आहे ना कल्प्या, ते टपाची वाटणी करू जाऊ आपण.
तर मित्रांनो, आता आपण खूप अक्का साफ करू. आता आपण ब्रिजच्या जवळ आल्या आणि साफ करून घरी जाऊ आणि डायरेक्ट आपण करंजाला जाऊ आपल्या मित्राला खुबा जायला. आणि बघू मार्केट एक्सप्लोर करायला भेटला तर बघू काय मावरा विरा भेटते का. तर चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही खुबे कसे साफ करतोय कल्पेश भगत, मित्रमंडळ VashiGaon. आता ह्याच्यातून कच करूया आपण. हे खरं पसंत काढू.
हे बारीक दिवस होते.
हे बघ, ह्यो असं मेलेलं असं काला काला.
काला खूप झाले तो फेकून टाक डायरेक्ट.
Yes bro.
वास येत खराब चिल्लाला.
खूपच सगळं जीवन देईन उजळलं ते होतं, हे होतं म्हणजे काले भरलं ते.
तो ह्यो मेलेला आहे तो बघा, असा काला पडलेला असतो. आणि जो जिवंत असतो तो असा ब्राऊन कलर असतो थोडा थोडा. हे बघ, ह्यो पुढून दाखवतो तो बघ,
चल चले का.
जिवंत आहे तो.
पिशवी
घ्या. शेवटचा दोन लॉट.
पकड.
पावसाला ना
पावसाच्या आना पावसा बोलतोय.
ते आता पावसाला येतं तुझा.
काय भेटतो पोटीचं गाडी पावसाला.
येता.
हे बघा मित्रांनो, पार्टीसाठी खुबा आणि यो कल्प्याचा आणि तो आपल्या द्यायचा बाईला एक आहे. काय बोलू शकतो मित्रा? काय नाही.
हॅलो ना गे ते खूप आहे ते.
पोट बघ पोट.